बोलू दे.
अशोक पकड बर तिकडून. हा नाटक करा क्या, नाटक करा.
आवाज येते त्याला तिथून एक जण फोन.
एका ऊपर देख.
एक्का एक्का.
सर माझं नाव सागर दिक्कत आहे. मी धारूर बीड जिल्हा इथून आलेलो आहे. हा ब्रीड सर, ही ब्रीड पाकिस्तानी बुली आहे आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये तर कोणाकडे नाही आहेच शक्यतो आपल्याकडे. आणि हा आहे किंग शेरू, जो पाकिस्तानमधून इम्पोर्ट झाला होता, त्याचा डायरेक्ट सन आहे सर. हा किंग शेरूचा सन आहे सर. हा 4 मॅचेस विनर आहे. पंजाबमध्ये याचे फाईटचे मॅचेस होतात, तो विनर आहे हा. आणि याची ब्रीडिंग वगैरे म्हणजे आपल्याकडे आपण चालू केली आता. याच्या आधी एवढं शौक नव्हतं, पण महाराष्ट्रामध्ये आता बुली Dog आपण चालू केलेलं आहे.
आणि मग याचं नेचर कसं अग्रेसिव्ह असतं कसं आहे?
सर ॲग्रेसिव्ह आहे, गार्डिंग माउंटेन डॉग्स गार्ड डॉग्समध्ये येतात आता.
हा हा.
हा,
काय किती वर्ष?
आणि किती वर्षात आहे?
याची एज आहे सर आता 28 महिने.
28 महिने.
येस. त्याचा वेट जवळपास 100 kgच्या जवळपास जातो आणि हाईट 36 इंच.
अरे वा. 36 इंच.
येस.
यात्रेमध्ये सर्वात मोठं Dog तर हेच दिसत आहे.
हा सर, माझा Dog आहे आता सध्या तर.
दरवर्षी येता का आपण?
हा दरवर्षी येतो सर. हे सोडून माझ्याकडे दुसरे पण ब्रीडर इम्पोर्ट आला बाई, तर ह्याच्यापेक्षा डबल म्हणजे जवळपास 38-40 इंचापर्यंत जातात आलाबाई.
आला बाई. आणखीन मोठा आहे काय? ओके.
आणि इंडियामध्ये फक्त आलाबाई माझ्याकडेच येतात आता.
ओके, ऑल इंडियामध्ये आपल्याकडे आहे फक्त.
म्हणजे आहेत पण इम्पोर्ट जे माझे टोटली डॉग्स इम्पोर्ट आहेत सर.
म्हणजे आता ही जे डॉगची ब्रीड आहे तर ती म्हणजे हायब्रिडमध्ये जातं का ते ओरिजिनल आहेत मग असे?
काय म्हणता सर?
म्हणजे ही जे ब्रीड आहे आता डॉगची, तर म्हणजे ते ओरिजिनल ती वालीच ब्रीड आहे जी
हा नाही सर, ही ओरिजिनल ही अँशियंट ब्रीड म्हणतात त्याला.
अँशियंट मध्येच आहे ना?
हा, ही Dog बेसिकली पाकिस्तान आणि इंडिया, पंजाब सिंध प्रांत जो होता त्याच्यातच ब्रीड, तिथली ब्रीड आहे ही.
हा हा. सिंध प्रांत.
बाकी कुठंच ब्रीड भेटणार नाही.
तर तुम्ही पाहू शकता ही जी डॉगची ब्रीड आहे, जवळपास Malegaon यात्रेमधलं या वर्षीचा सर्वात मोठा Dog आहे हा.
हा हा.
तुझं ते झालंय दुश्मनी.